नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण स्वच्छतेवरती सुंदर अशी 10 मराठी घोषवाक्य बघणार आहोत. ही घोषवाक्ये अतिशय सोपी, युनिक व लेटेस्ट आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिलं घोषवाक्य आहे, स्वच्छता म्हणजे रोजचा सण, स्वच्छता म्हणजे रोजचा सण, नाहीतर कायमचे आजारपण. दुसरं घोषवाक्य आहे, स्वच्छता असे जेथे, स्वच्छता असे जेथे, आरोग्य वसे तेथे. तिसरं घोषवाक्य आहे, थोडी तरी ठेवा जाण, थोडी तरी ठेवा जाण, सार्वजनिक ठिकाणी होणार नाही घाण. चौथं घोषवाक्य आहे, जेथे असेल सांडपाणी, जेथे असेल सांडपाणी, तेथे लावा मच्छरदाणी. पाचवं घोषवाक्य आहे, गाडगे बाबांचा एकच मंत्र, गाडगे बाबांचा एकच मंत्र, स्वच्छतेचे जाणा तंत्र. सहावं घोषवाक्य आहे, स्वच्छतेचे संदेश ध्यानी धरू, स्वच्छतेचे संदेश ध्यानी धरू, आरोग्य आपले निरोगी बनवू. सातवं घोषवाक्य आहे, स्वच्छतेविषयीची प्रत्येक कृती, स्वच्छतेविषयीची प्रत्येक कृती देईल सामाजिक आरोग्याला गती. आठवं घोषवाक्य आहे, वैयक्तिक स्वच्छतेची महती, वैयक्तिक स्वच्छतेची महती, रोगांपासून मिळेल मुक्ती. नववं घोषवाक्य आहे, रंग भगवा त्यागाचा, रंग भगवा त्यागाचा, मार्ग स्वीकारू स्वच्छतेचा. आणि शेवटचं म्हणजे दहावं घोषवाक्य आहे, कचरा कुंडीचा वापर करू, कचरा कुंडीचा वापर करू, सुंदर परिसर निर्माण करू. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही घोषवाक्ये आवडली असतील तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.